फिरण्यासाठी जन्म आमुचा, असं काहीसं ब्रीदवाक्य घेऊन मित्रांनो मी जगत असतो आणि वेड्यासारखा मी आपल्या सह्याद्रीमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये भटकत असतो. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री थॉट्समध्ये आणि मी श्रीकृष्ण तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता फिरण्याचा सीझन चालू झालेला आहे, म्हणजेच डिसेंबर जानेवारी महिना आलेला आहे. सो मोस्टली ह्या दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना सुट्ट्या मिळतात, म्हणजे ऑफिसमधून म्हणा किंवा शाळेच्या देखील. आता काही मॉडर्न पॅटर्न असल्यामुळे ख्रिसमसच्या सुट्ट्या मिळतात शाळेला. सो त्याच्यामुळं सगळ्या लोकांचा आहे ना फिरण्याला जाण्याचा कल जो ह्याच दिवसांमध्ये जास्त असतो. सो तुमच्यासारखेच आहे ना काही सबस्क्रायबर मंडळींकडून किंवा आपल्या मित्रमंडळांकडून आहे ना आपल्याला भरपूर सारे असे प्रश्न विचारले जातात की बाबा आपल्याला कुठं फिरायला जाता येईल, म्हणजे पुण्याच्या आसपास म्हणा किंवा अजून महाराष्ट्रात म्हणा, आपल्या आत्ता कुठले गडकिल्ले जे ट्रेकर्स आहेत त्यांना कुठले गडकिल्ले करता येतील, किंवा आत्ता कोकणात जायचं असेल तर कसं जायचं किंवा कसा प्लॅन करायचा, कुठे जायचं, काय पाहायचं. त्याच्यानंतर गोव्याला तर तुम्हाला माहिती आहे, गोव्याला तर जबरदस्त गर्दी असते. डिसेंबर महिन्यात गोव्याला जाणं म्हणजे नो कमेंट्स. त्याच्यानंतर अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी त्यांना देत असतो, परंतु ह्याच सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओतून का नाही सांगाव्यात किंवा त्याचे आपण व्हिडिओज का नाही बनवावेत अशी आयडिया माझ्या डोक्यात आली आणि त्यासाठीच मी एक अशी एक्साइटिंग अशी व्हिडिओची सिरीज घेऊन येत आहे तुमच्यासाठी की ज्यामध्ये आपण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. त्याच्यानंतर कसं ट्रिपचं प्लॅनिंग कसं करायचं, म्हणजे इव्हन बुकिंग कसं करायचं ते आपण जाणे येण्याचं म्हणा किंवा तिथल्या ठिकाणं कशी एक्सप्लोअर करायची, त्याचं कसं सगळ्या गोष्टी त्या चेक करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओपासून मे बी किंवा ह्या व्हिडिओमध्ये पण आपण काही काही निवडक असे स्पॉट घेणार आहोत आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि त्याचं प्लॅनिंग कसं करायचं ह्या देखील गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहोत. बाय the way, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आपल्या चॅनलवरती लवकरच आता हजार एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. सो अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि पटकन व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण की यूट्यूब महाराजांना लाईक्सवरूनच कळतं की हा माणूस काहीतरी महत्त्वाची माहिती देत आहे. आणि असं तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये सुद्धा आपला व्हिडिओची लिंक पाठवायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जे काही ट्रिप्स करतो, मी जे काही फिरतो त्या सगळ्याचे रिअल अपडेट्स आणि लाईव्ह अपडेट्स तुम्हाला पाहिजे असतील ना तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा. हा माझं इंस्टाग्रामचं पेज आहे. सो इंस्टाग्रामवरती आहे ना तुम्हाला स्टोरीज, रील्स आणि सुंदर सुंदर अशा पोस्ट हे एकदम लाईव्ह बघायला मिळतील. कारण की तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओ एडिटिंग हा एक जरा मोठा असा किचकट पार्ट असतो, त्यामुळे यूट्यूबवरती व्हिडिओ जरा लेट येतात. लेट इन the sense की आठ दिवस, दहा दिवस, कधी कधी महिनासुद्धा लागतो. पण इंस्टाग्रामवरती आपल्याला लाईव्ह अपडेट्स किंवा आपण ऑन ऑन the गो सुद्धा काही स्टोरीज आणि काही पोस्ट टाकत असतो. सो ते पाहण्यासाठी मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. हे माझं इन्स्टाचं पेज आहे, मी परत एकदा दाखवतो. सो नक्की फॉलो करा. सो चला आता आपण आता सुंदर अशा आपल्या ह्या व्हिडिओच्या सिरीजला सुरुवात करूयात आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्न मी माझ्या डोक्यात ठेवून किंवा तुम्हाला कुठल्या शंका येऊ शकतात या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मी ही आपली व्हिडिओची सिरीज पुढे कंटिन्यू करणार आहे आणि त्यात तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. आणि हो, अजून एक आठवण म्हणजे आपल्या आता ह्या महिन्यात आपली एक मोठी चांगली सिरीज येणार आहे. सो या महिन्याच्या मंथ एंडला वगैरे आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी. ऑब्व्हियसली तुम्हाला तर माहिती आहे की आता आपण सध्या कार ट्रिप्सवरती जास्त भर दिलेला आहे. सो ही सुद्धा आपली ट्रिप कारमधूनच होणार आहे किंवा कारनेच आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. पण ते ठिकाण सुद्धा एक ऐतिहासिक आहे, एक सौंदर्याने नटलेलं आहे. आणि चला अजून एक हिंट देऊन टाकतो की आपण आता महाराष्ट्राच्या बाहेर जाणार आहोत आणि महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन शूट करणं किंवा तिथली माहिती मराठीत सांगणं हे आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा घडणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आप-, आपल्या चॅनलमध्ये कुठलाही व्हिडिओ आला तर त्याचं काय होतं, संपूर्ण माहिती, त्या गोष्टीचा इतिहास, त्या जागेचं महत्त्व, तिथे कसं फिरायचं, काय खायचं, कसं प्लॅन करायचं, ह्या गोष्टीत आपण ऑन the go व्हिडिओमध्ये सांगतच असतो. परंतु या व्हिडिओच्या सिरीजमध्ये देखील आपण त्या गोष्टी सांगणार आहोत. सो मी तुम्हाला प-, परत एकदा सांगेन की तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ह्या मित्राला, तुमच्या ह्या भावाला सपोर्ट करा. सो चलो व्हिडिओला स्टार्ट करूयात. आवाजातला फरक काही जाणवत असेल तर तुम्हाला तर माहितीच आहे, आता सर्दी वाढलेली आहे बऱ्यापैकी, म्हणजे हिवाळा वाढलेला आहे, थंडी वाढलेली आहे आणि त्यामुळेच थोडंसं नाक जाम असल्यामुळं आवाजातला फरक तुम्हाला जाणवत असेल. एनिवेज, आपण आपल्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करतोय. पहिली गोष्ट म्हणजे आता फटाफट आहे ना, मी तुमचे जे महत्त्वाचे तीन चार जे प्रश्न असतात ना ते मी घेणार आहे. त्यातले आता म्हणजे मी कुठल्याही प्रश्नाचं रँकिंग वगैरे करत बसणार नाही आहे, जस्ट एक क्वेश्चन सांगणार आणि त्याचा आन्सर सांगणार आहे. सो सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे की कुठं जायचं. तर ह्याच्यात आहे ना मित्रांनो, एक तुम्ही युनिव्हर्सल हा क्वेश्चन आहे, त्यामुळे ह्याचं उत्तर देणं आहे ना थोडं कठीण आहे, तरी पण मी माझ्या पद्धतीने त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. सो पहिली गोष्ट आहे ना, तुम्ही हा जेव्हा तुमच्या मनात प्रश्न येईल ना त्यावेळेस तुम्ही हा विचार करा की आपल्याला काय पाहायला आवडतं. म्हणजे आता प्रत्येकाची आवड निवड वेगळी असती. म्हणजे काही लोकांना जर ट्रेक करायचा असेल तर त्यांना गड किल्ल्यांवरती किंवा अशा कुठल्या तरी शिखरावरती वगैरे जायला आवडतं. काही लोकांना कॅम्पिंग वगैरे करायला करायला आवडतं, तर ते लोक <clears throat> म्हणजे असं समुद्राच्या किनारी म्हणा किंवा धरणाच्या बाजूला कॅम्पिंग करतात किंवा काही लोकांना निसर्गात फिरायला आवडतं, म्हणजे त्यांना गाडीनीच जायचं आहे, ऑन म्हणजे बाय रोडच जायचं आहे, पण त्यांना निसर्गात फिरायचं आहे असं देखील असतं. किंवा काही लोकांना रिसॉर्ट्स आवडतात, म्हणजे रिसॉर्टवर जायचं, तिथं आराम करायचा, स्टे करायचा, तिथल्या काही ॲक्टिव्हिटीज असतील तर त्या करायच्या, स्विमिंग पूल असेल तर तिथं एन्जॉय करायचा. आणि काही लोकांना देवदर्शन करायला आवडतं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मंदिरांमध्ये जायला आवडतं, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणच्या मंदिरांमध्ये जायला आवडतं. तर असे एक वेगवेगळ्या गोष्टी असतात. तर पहिलं आपण आहे ना ती गोष्ट सॉर्ट करून घेतली पाहिजे की आपल्याला कुठं जायचं आहे आणि आपल्याला काय पाहायचं आहे. आणि ऑब्व्हियसली आपल्यासोबत कोण आहे ना त्याच्यावरती पण ह्या गोष्टी डिपेंड्स असतात. म्हणजे आपण काही सिनियर सिटीजनला म्हणजे काही ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन जा जात असेल तर निसर्ग आणि मंदिरं ह्या गोष्टी असू शकतात. आपण कपल्स चाललेलो आहोत तर जरा रोमॅन्टिक ठिकाणी म्हणजे बीचवरती किंवा कोकणात, गोव्याला अशा ठिकाणी आपण जा जायचा विचार करतो. आणि ऑब्व्हियसली मित्रमंडळी असेल तर आपण रिसॉर्ट किंवा ट्रेक असा प्लॅन करतो. सो I think तुम्हाला एक काय म्हणतात त्याला एक अशी थोडक्यात एक आयडिया आली असेल की आपल्याला काय म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला थोड्याफार प्रमाणात मिळू शकतं जर आपण असा विचार केला तर. ओके, सेकंड थिंग म्हणजे कुठलंही जाताना कुठल्या गोष्टी म्हणजे कुठल्याही ठिकाणी जाताना प्लॅन कसा करायचा. सो प्लॅन करायचे पण आहेत तर काही बेसिक दोन चार गोष्टी आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही कसं जाणार आहे हे तुम्हाला पहिलं प्लॅन करायचं आहे. डिस्टन्स किती आहे, त्यानंतर तुम्ही कसं जाणार आहे, म्हणजे तुम्ही बाय कार जाणार आहात, बाईकवरती जाणार आहात, रेल्वेनी जाणार आहात, ट्रॅव्हल्सनी जाणार आहात, आपल्या एस टी महामंडळांनी जाणार आहात, का तुम्हाला अजून जास्त लांब जायचं असेल तर तुम्ही फ्लाईटने जाणार आहात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी ठरवाव्या लागतात. पण म्हणजे माझा तुम्ही पॅटर्न बघितला तर मला आता आपण आता जवळजवळच फिरतो, आपण अजून जास्त कुठं लांब गेलेलो नाही आहे. म्हणजे मॅक्झिमम आपल्या आत्तापर्यंतची रेंज झालेली आहे ती थाउजंड किलोमीटर्सची. आणि त्यासाठी आपण आपली गाडी किंवा आपण स्वतः कार चालवत किंवा बाईकवरच आत्तापर्यंत या ट्रिप्स केलेल्या आहेत. पण कार किंवा बाईक घेऊन जातानाची काळजी कुठली घ्यायची किंवा तेव्हा प्लॅन कसा करायचा ना ते मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्याच्यामध्ये एकच गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवायची की रूट कसा आहे, रस्ता कसा आहे. ऑब्व्हियसली तुम्ही सगळेजण मोबाईल वापरता, तुम्हाला गुगल मॅप्स ही संकल्पना माहिती आहे. तुम्ही गुगल मॅप डाउनलोड करून घ्या किंवा डायरेक्टली गुगल मॅपवरती चेक करा रूट किती आहे, त्या गुगल मॅपवरती टायमिंग किती दाखवते. कारण की ऑब्व्हियसली गुगल मॅपवरती जर एखाद्या ठिकाणी पोहोचायचे काहीतरी सहा तास वगैरे दाखवत असेल ना तर तुम्ही ते आठ तास पकडून चाला, कारण की गुगल मॅप आहे ना तुम्हाला कंटिन्यू जायचा किती वेळ लागेल हे सांगतं. पण ऑब्व्हियसली आपले ब्रेक्स होतात, नाश्त्याचा ब्रेक होतो, जेवणाचा ब्रेक होतो, तर कन्सिडरिंग आपण त्यांनी दिलेल्या टायमिंगपेक्षा दीड तास ते दोन तास आपण जास्तच पकडायचे, हे पहिली गोष्ट डोक्यात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे रस्त्यांची स्थिती कशी आहे हे तुम्हाला ऑब्व्हियसली गुगल मॅप काही ठिकाणी दाखवतं, काही ठिकाणी दाखवत नाही. तर त्यासाठी आहे ना तुम्हाला ह्याच्यामध्ये एकच चेक तुमचा असू शकतो की बाबा टाईम किती किलोमीटरसाठी किती टाईम लागतोय ना, ह्याच्यावरती तुम्ही कॅल्क्युलेशन्स करू शकता. म्हणजे साधारणपणे शंभर किलोमीटरला तो पाच तास दाखवत असेल तर रस्त्याची स्थिती खराब आहे हे समजून जायचं. पण शंभर किलोमीटरसाठी अडीच तास, तीन तास अशी वेळ दाखवत असेल तर आपण तर आपण म्हणू शकतो की तो रस्ता चांगला आहे किंवा व्यवस्थित तिकडे हायवे आहे. तर हे एक छोट्या छोट्या गोष्टी आपण याच्यामध्ये विचार करू शकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या रूटनी चाललेलो आहोत, ऑब्व्हियसली मी तर तुम्हाला कायम ह्या गोष्टी सजेस्ट करेन की तुम्ही दिवसाच प्रवास करणं जास्त प्रेफर करा. नाईट ड्राईव्ह किंवा नाईट राईड ह्या जास्त गोष्टी मी तरी सजेस्ट करत नाही, बाकी तुमची इच्छा. तर ही त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे. आणि त्या रूटवरती किती हॉटेल्स आहेत, कुठले महत्त्वाचे गाव आहेत, कुठले महत्त्वाचे शहरं आहेत. आणि मित्रांनो, I really don't know काय आपल्या कॅमेरासोबत काय होते, ते आपल्या एडिटिंगच्या ॲपसोबत काय होते, मला काहीच कळत नाही आहे. कारण की माझा अख्खा दिवस आता त्याच गोष्टींमध्ये गेला आहे की जो आत्ता इथून पुढचा जो पार्ट होता ना तो व्हिडिओच डिलीट झाला, तो ॲपमध्ये ॲक्सेप्टच झाला नाही, तो माझ्या लॅपटॉपमध्ये ओपनच झाला नाही. त्याच्यानंतर जेव्हा मी व्हिडिओ रन करत होतो त्यावेळेस तो म्हणजे कंप्लीट झालाच नाही. असे भरपूर सारे इश्यू झाले. पण एनिवेज आपण आता त्या सगळ्या आता इश्यूंबद्दल काही डिस्कस करत नाही, आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर आपण आता त्या पॉईंटवरती होतो की <clears throat> आपण बाय रोड वगैरे जायचं असेल तर आपण कसं जाऊ शकतो. तर सगळ्यात मी आता जसा उल्लेख केला होता तसा की गुगल मॅप गुगल मॅपवरती आहे ना तुम्ही ह्या गोष्टी बघू शकता. जसं मी आत्ता सांगितलं असं डिस्टन्स किती लागतो, वेळ किती लागतो, रस्त्याची कंडिशन काय असेल, तर ह्याच्यावरून आहे ना तुम्हाला त्याचं कॅल्क्युलेशन करायचं असतं. कारण की ऑब्व्हियसली तुम्हाला गुगल मॅपवर किंवा गुगलवरती आहे ना <clears throat> रस्त्याची सध्याची परिस्थिती कशी आहे काय आहे ह्याचे अपडेट्स नसतात, पण किती किलोमीटरसाठी किती वेळ लागतो ना ह्याच्यावरती तुम्ही त्याचं जजमेंट करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जे अदर काही ऑप्शन्स आहेत, म्हणजे जर तुम्ही एस टी बसनी जाणार असाल, ट्रॅव्हल्सनी जाणार असाल, रेल्वेनी जाणार असाल किंवा तुम्हाला अजून लांब जायचं असेल तुम्ही फ्लाईटने जाणार असाल तर त्या सगळ्यासाठी पण तुम्हाला माहिती Google is a best option. त्याच्यावरती सगळ्या गोष्टी असतात. आपल्या महाराष्ट्र राज्याची एक M S R T C dot in नावाची वेबसाईट आहे, ती मी इथं देईन. त्या वेबसाईटवरती तुम्ही एस टी बसचं सगळं शेड्यूल असतं, तिथून तुम्ही त्याचं रिझर्वेशन करू शकता, बुकिंग करू शकता, याही गोष्टी आहेत. त्याच्यानंतर जे प्रायव्हेट वे प्रायव्हेट ट्रॅव्हलर्स ट्रॅव्हल्स असतात तर त्याच्या देखील तुम्ही बुकिंग करू शकता. म्हणजे रेड बस वगैरे अशा भरपूर ॲप्स आहेत. आता रेड बस मी यूज करतो म्हणून मला त्याचं पटकन नाव आठवलं. तर हे सगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, तुम्ही तिथून या सगळ्या गोष्टी चेक करू शकता. सो नेक्स्ट आपण आता जम्प करूयात आपल्या थर्ड क्वेश्चनवरती.
सो आपला तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की बाबा हॉटेलचे बुकिंग्स कसे करायचे किंवा हॉटेल्स कसे शोधायचे त्या त्या ठिकाणचे. तर ह्याच्यासाठी आहे ना, ह्याच्यासाठी पण आहे ना मी तुम्हाला तोच सजेशन देणार की गुगल गुगलवरती आहे ना तुम्ही इझिली सर्च करू शकता की बाबा तुम्ही ठिकाणाचं नाव टाका आणि स्टे ॲट जे काय तुमचं लोकेशन असेल ते, असं जरी सर्च केलं ना तरी तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स मिळतात. म्हणजे आणि त्यात आहे ना वेगवेगळ्या वेबसाईट्स देखील असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर बुकिंग्स डॉट कॉम आहे, मेक माय ट्रिप आहे, यात्री डॉट कॉम आहे, तुमचं अगोडा आहे, अशा मल्टिपल भरपूर साऱ्या अशा म्हणजे साईट्स आहेत. तर म्हणजे आता मा मी तुम्हाला सजेशन म्हणून सांगतोय, मी यातली कुठलीही साईट यूज केलेली नाही आहे. हां, बुकिंग्स डॉट कॉम मी एकदा एकदा केली होती, पण I don't know, म्हणजे मला पण त्यांचा काय एवढा असा फारसा चांगला एक्सपिरियन्स असं काय नव्हतं. सो तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्या गोष्टी चेक करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये ना सगळ्या साईट्सवरती त्या प्रॉपर्टीचे ना किती रेट्स दिलेत ना ह्याचं एक तुम्ही कम्पॅरिझन करा, कारण की तुम्हाला हा देखील प्रश्न पडू शकतो की त्या ठिकाणी रेट किती आहेत किंवा आपल्याकडून जास्त पैसे घेत आहेत का वगैरे, हा तुम्हाला प्रश्न पडू शकतो आणि तो एकदम शंभर टक्के बरोबर आहे. ह्याचं हे कसं टॅकल करायचं किंवा हे कसं गोष्टी शोधायच्या ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ना, मी आत्ता म्हणलं तसं तुम्ही वेगवेगळ्या साईट्सवरून आहे ना त्याचं कम्पॅरिझन बघा, अमाऊंट म्हणजे प्राईसचं एक स्लाइट डिफरन्स असेल ना तर ठीक आहे, त्याच्यावरती जास्त तुम्ही वेळ घालवू नका. त्यानंतर दुसरी एक त्याची बाजू आहे ना, तुम्ही ही तपासून पहा की त्या हॉटेलचे फोटोज तुम्ही वगैरे चेक करा. म्हणजे ते जर हॉटेल तेवढं प्रीमियम असेल, तेवढ्या त्यांच्या सर्व्हिसेस असतील तर तेवढे पैसे वर्थ आहेत का ह्याचा विचार करा. त्याच्यानंतरचा पॉईंट विचार करण्यासारखा असतो म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट असतो आणि तो की कस्टमर रिव्ह्यूज. गुगलवरती कस्टमर रिव्ह्यूज असतात ते तुम्ही नक्की वाचा, कारण की बाकीचे जे कस्टमर किंवा जे पर्यटक तिथं जाऊन आलेले असतात ना ते त्यांचा त्यांचा एक्सपिरियन्सेस तिथं लिहितात. तर त्याच्यावरून पण तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की बाबा कस्टमर रिव्ह्यू काय म्हणतोय या हॉटेलबद्दलचा. त्याच्यानंतरचा एक चेक असतो की जेव्हा ऑफ सीझन असतो आणि जेव्हा पीक सीझन असतो. आता हे लोकेशन्सनुसार चेंज होत जातात, म्हणजे काही ठिकाणी आत्ता पीक सीझन आहेत तर काही ठिकाणी पावसाळ्यात पीक सीझन असतात. तर ते तुम्ही कम्पेअर करून बघा की त्या सीझनमध्ये रेट किती होता, आत्ताच्या सीझनमध्ये रेट किती आहे. मग तो जर ह्यूज गॅप म्हणजे डिफरन्स असेल तर तुम्ही नक्कीच त्या हॉटेल मालकाशी किंवा त्या मॅनेजरशी तुम्ही ह्या गोष्टींवरती डिबेट करू शकता. आणि जर हॉटेल मालक हा जर व्हिडिओ बघत असतील ना तर माझं त्यांना एकच सजेशन आहे की पर्यटक जर तुमच्या इथे येत आहेत किंवा कस्टमर तुमच्या इथे येत आहेत, तुमची सर्व्हिस घेत आहेत, तुमच्या इथं स्टे करतायत ना, तर त्यांना योग्य ती सर्व्हिस देणं किंवा जे नियमात बसतील तेवढे त्यांच्याकडून चार्ज घेणं, तेवढेच पैसे त्यांच्याकडून घेणं हे तुमचं देखील कर्तव्य आहे. आणि ऑब्व्हियसली कस्टमरचं हे कर्तव्य आहे की ह्या सगळ्या गोष्टी चेक करून घेणं आणि जे काही मार्केट प्राईस असेल त्यानुसार तुम्ही ह्या गोष्टी करा. म्हणजे आता ह्या सगळ्याचं सार एकच आहे की तुम्ही तिथं बार्गेनिंग नक्की करू शकता. भलेही तुम्ही किती तुम्ही रिच असाल, तुम्हाला ही गोष्ट नको वाटत असेल, पण ते तुमच्यावर डिपेंड आहे. पण माझं तरी हे सजेशन राहणार आहे की तुम्ही बार्गेन नक्की करा. थोडाफार डिस्काउंटसाठी म्हणा किंवा थोडे आपले पैसे वाचले तर आपण ते दुसरीकडे कुठेतरी यूज करू शकतो अशा हिशोबाने. आणि ते पण मार्केट प्राईजनी सेन्सिबल गोष्टींवरती तुम्ही डिबेट करा. म्हणजे उगाचच त्या हॉटेलनी पाच हजार सांगितलेत आणि मी दीड हजारच देते किंवा दोन हजारच देतो असं ह्या गोष्टी करू नका. जे काही असेल ना त्याचा दोघांनी मिळून मध्य गाठा आणि जास्त त्याच्यावरती डिस्कस करण्यात पण काही पॉईंट नाही आहे. सो आपण आता नेक्स्ट पॉईंटवरती जम्प करूयात, जो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. म्हणजे खरं तर हा प्रश्न आहे ना मी सुरुवातीला घ्यायला पाहिजे, तर तो मी आत्ता घेतोय की बॅकपॅकिंगमध्ये काय काय गोष्टी घ्याव्यात. म्हणजे आपण ट्रिपला जाताना जी बॅग घेऊन जातो ना, आता ते तर एकदम बेसिक आहे, तरी पण मी त्याला इम्पॉर्टंट का म्हणतो ना हे तुम्हाला पुढं कळेल. त्यातली पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे काही दिवसांचे कपडे लागत आहेत किंवा ज्या तुमच्या रेग्युलर यूजमधले जे काही इसेन्शियल्स असतील ते सगळे तुम्ही घ्याच सोबत. पण त्याच्यासोबतच आहे ना तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये ना तुमचे जे डॉक्युमेंट्स असतात, पर्सनल डॉक्युमेंट्स, त्याच्या झेरॉक्स नक्की ठेवा. म्हणजे काय की आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे फोटो असतील तर ते, ह्याची गरज का लागते ते तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कुठल्याही मोठ्या हॉटेलला हॉटेलमध्ये जेव्हा चेक इन करताना राहण्यासाठी तर त्यावेळेस तुम्हाला हे डॉक्युमेंट्स मागितले जातात. आता ऑब्व्हियसली डिजिटलचा जमाना आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये वगैरे ह्या गोष्टी असतातच. तरी पण आहे ना काही कारणास्तव आपला मोबाईलच चालला नाही, आपला मोबाईल ओपन नाही झाला, तर आपल्याकडे झेरॉक्स कॉपीसुद्धा असावी, म्हणून तुम्ही ह्याच्या झेरॉक्स कॉपीसुद्धा आपल्या बॅगेत ठेवा. आणि जनरली कसं होतं, काय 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 ठिकाणी आहे ना चेकपोस्ट वगैरे असले म्हणजे पोलिसांचे वगैरे, तर तिथं पण या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. त्याच्यामुळं कधीही आपल्याकडे डॉक्युमेंट्स असलेले ओरिजिनल शक्यतो ठेवू नका, जरी ठेवणार असाल तरी त्याची व्यवस्थित काळजी घ्या, पण झेरॉक्स कॉपी तुम्ही नक्कीच ठेवू शकता आणि कधी कुठेही विचारलं तरी त्या गोष्टी तुम्ही दाखवू शकता. सो हे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट होती. तर आता ह्या पहिल्या पार्टमध्ये ना मी तुम्हाला ह्याच गोष्टी सांगितल्या की ट्रिपला जाताना, जाऊन येताना, तिथं गेल्यानंतर कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी वगैरे वगैरे वगैरे. आता हे मी सगळं तुम्हाला ब्रीफमध्ये सांगितलं ना, एक थोडक्यात सगळ्या गोष्टी सांगितल्या. ह्याच्यावरती डिटेल व्हिडिओ आपण आता पुढे बनवणार आहोत. हे काही रॅन्डम एक तीन चार क्वेश्चन्स होते, त्याचं मी उत्तर देण्याचा या व्हिडिओतनं प्रयत्न केलेला आहे. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता हा आपला व्हिडिओ इथंच एंड करतो आणि ह्याच्या सिरीज आहे ना, म्हणजे आता ह्याच्या ऑब्व्हियसली कंटिन्युअसली व्हिडिओ येणार नाहीत, जसे जसे मला गोष्टी सुचत जातील किंवा जसं जसं स्क्रिप्टिंग होईल, कारण की ऑब्व्हियसली मी हा विषय असा आहे ना की ह्याचा मी प्रॉपर स्टडी करून ह्याची स्क्रिप्ट बनवूनच मी तुमच्यासमोर ती प्रेझेंट करणार आहे, तर ती तुम्हाला व्यवस्थित त्या गोष्टी समजतील. कारण की इन्फॉर्मेशन डिलिव्हर करतोय मी, माहिती तुम्हाला काहीतरी सांगतोय, तर ती चांगल्या पद्धतीने आणि योग्यच गेली पाहिजे, हा माझा त्यात माझा निकष असणार आहे. त्याच्यामुळं हे व्हिडिओज आपले आता कंटिन्युअसली चालू राहतील. कंटिन्युअसली इन the sense कसं की सपोज आता हा व्हिडिओ झाला तर लगेच दोन चार दिवसात दुसरा पार्ट येईल असं नाही, तो पंधरा दिवसांनी पण येईल, नेक्स्ट मंथमध्ये पण आपले जे काही मध्ये आधी ट्रॅव्हल्सचे जे व्हिडिओ असणार ना ते चालू राहणार आहेत. आता मे बी आता ह्या विकेंडला माझा एक छोटासा एक शॉर्ट ट्रिपचा एक प्लॅन आहे, तो जर सक्सेस झाला तर तुम्हाला एक वेगळा काहीतरी ट्रॅव्हलचा व्हिडिओ पाहायला मिळेल. मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं तसं या महिन्यामध्ये आपली खूप मोठी एक ट्रिप होणार आहे, तर ती ट्रिप जर आपली झाली म्हणजे होणारच आहे, ती ट्रिप जर आपली सक्सेसफुल झाली तर त्याचे कमीत कमी नाही म्हणलं तरी आहे ना दहा ते बारा व्हिडिओज होणार आहेत. तर
मित्रांनो, परत व्हिडिओला काहीतरी एरर येतो, त्यामुळे मी आता पटकन शूट करतो आणि आपला हा व्हिडिओ इथंच एंड करतोय. सो कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आपला आत्ताचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत राहा Shree Thoughts. Bye bye, tata, take care. फिरण्यातली मजा घ्या, आयुष्यातली मजा घ्या. टेन्शन त्रास तर काय रोजचंच आहे, पण फिरलं पाहिजे, जगलं पाहिजे, जगण्याचा आनंद घेतला पाहिजे. Bye bye, tata, take care.